Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. 7 मार्च रोजी दुपारी 4:30च्या दरम्यान राहुरी शहरामधील नगर मनमाड महामार्गावरती असणाऱ्या स्टेट बँक ऑफ इंडिया इथे दरोडा टाकण्याच्या तयारीमध्ये पाहणी करून दबा धरून बसलेल्या चार अट्टल गुन्हेगारांना राहुरी पोलीस पथकानं मोठ्या शिताफीनं पकडून गजाआड केलाय. मात्र दोघे जण पळून जाण्यात यशस्वी झालेत. राहुरी येथील पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना 7 मार्च रोजी दुपारी 4:30च्या सुमारास माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक देवेंद्र शिंदे, हवालदार प्रवीण बागुल, पोलीस नाईक प्रवीण अहिरे, सूरज गायकवाड, नदीम शेख, सचिन ताजणे आदी पोलीस पथकानं राहुरी येथील नगर मनमाड महामार्गावरती स्टेट बँकेच्या समोर छापा टाकला. यावेळी अज्ञात सहा तरुण बँकेच्या परिसरामध्ये संशयास्पदरित्या फिरताना दिसून आले. पोलीस पथकानं त्यांच्यावरती झडप घातली. त्यावेळी चार जणांना जागेवरच पकडण्यात आलाय. मात्र दोन जण मोटरसायकलीवरनं पसार झाले. यावेळी पोलीस पथकानं राहुल कुमार गुलाबचंद यादव तसेच चिंटू कुमार रामसिंग यादव, अजित उर्फ गौतम गुरुद्दीन यादव, चंदनकुमार गुल्ला यादव या चार जणांना ताब्यात घेतलाय. तर रमन मुन्ना यादव, शंभू किस्टो यादव हे दोन जण पळून जाण्यात यशस्वी झालेत. सर्व आरोपी हे बिहार राज्यामधील काठियार जिल्ह्यामधील नायटोला जुराबगंज नथिला येथील रहिवासी आहेत. पकडलेल्या आरोपींकडनं चाकू, कत्ती, मिरचीची पूड आणि मोटरसायकली असा एकूण 1,03,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपींकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीमध्ये औरंगाबाद आणि पुणे जिल्ह्यामध्ये जबरी चोरी गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक देवेंद्र शिंदे हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 तास, राहुरी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क: डॉक्टर दीपाली प्रवीण कुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.